Audio Jungle. Audio Jungle.
प्रज्ञा प्राथमिक विद्यालयास राऊंड टेबल इंडिया तर्फे दोन स्मार्ट टीव्ही व ग्रंथालयास 250 पुस्तके भेट. नवचैतन्य मित्रमंडळ संचलित प्रज्ञा प्राथमिक विद्यालय, आदर्शनगर, फुरसुंगी या विद्यालयास पुणे अर्बन राऊंड टेबल इंडिया 289 यांच्या वतीने दोन 65 इंची स्मार्ट टीव्ही व शाळेच्या ग्रंथालयास विविध गोष्टींची 250 पुस्तके भेट देण्यात आली. या प्रसंगी राऊंड टेबल इंडिया या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री चैतन्य देव सिंग, सचिव श्रीयुत विष्णू प्रभाकर, राऊंड टेबल इंडियाचे सदस्य श्री अंशुल मंगल, श्री सुमित गुप्ता, श्री ऋषभ पटोदिया, श्री अश्विन गर्ग, श्री देवेश माथुर, श्री मनन शहा, श्रीयुत गौरव जैन, नवचैतन्य मित्रमंडळ संस्थेचे संचालक श्रीयुत संगम गायकवाड, श्री प्रल्हाद जगताप, प्रज्ञा शिशु विहारच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली नाईक, प्रज्ञा प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुवर्णा ससाने तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी श्री चेतन देव सिंग यांनी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासूनच अभ्यासाची गोडी निर्माण करावी, उच्च ध्येय ठेवून ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहावे, गुरुजन व आई वडिलांचा आदर करावा, या आधुनिक युगात स्मार्ट टीव्हीचा जास्तीत जास्त उपयोग करून ज्ञानार्जन करा, असे मार्गदर्शन केले. तसेच विद्यालयास भावी काळातही मदत करण्याचा मनोदय व्यक्त केला. स्मार्ट टीव्ही मिळवण्यासाठी विद्यालयातील उपशिक्षक श्री सुहास गवळी व श्री ऋषिकेश पळसे यांनी पाठपुरावा केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संतोष हिंगणे यांनी केले. सर्वांचे आभार विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुवर्णा ससाने यांनी मानले.
नमस्कार, मेरा नाम चैतन्य देव सिंह है. मैं राउंड टेबल इंडिया से हूँ. आज बहुत बहुत खुश हूँ कि आज हम यहाँ पे सब उपस्थित हुए हैं प्रज्ञा प्राइमरी स्कूल में for donation of two digital classrooms. ये दो डिजिटल क्लासरूम्स सारे सिलेबस के साथ में स्कूल को डोनेट किए गए हैं हमारे यहाँ के लोकल टेबल्स के थ्रू. एंड ये दो डिजिटल क्लासरूम्स सारे जितने स्टूडेंट्स हैं हमारे, इनके लिए काम में आएंगे. इसके पहले हमने आठ क्लासरूम्स बनाए हैं स्कूल में. इसके अलावा और भी जो भी रिक्वायरमेंट्स है स्कूल की, हम टाइम टू टाइम फुलफिल करते हैं. तो आज बहुत बहुत खुशी है आप सब लोगों के बीच में आके ये डिजिटल क्लासरूम आज इनॉग्रेट करके. Thank you school की अपॉर्चुनिटी देने के लिए हमारे को and thanks to the table for getting such a beautiful job done for all of us, for Round Table India. Thank you.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची. आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.